उपश गुरव उपशाखा प्रमुख उबाठा, सचिन सावंत उपशाखा प्रमुख उबाठा, संतोष नाईक शाखा प्रमुख उबाठा, श्रावण गुंडाळे उपशाखा प्रमुख उबाठा, त्याचप्रमाणे युवा सेनेचे शमीम शेख या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या खांद्यावर खऱ्या शिवसेनेचा भगवा झेंडा देऊन हा प्रवेश संपन्न होत आहे. सगुण नाईक माजी नगरसेवक मुंबई,
हा, रणजित वर्मा आणि त्यांचे सहकारी
रणजित वर्मा दोन हजार सतरा ते बावीस मध्ये सगुण नाईक नगरसेवक राहिलेले.
श्रावण श्रावण या पटकन श्रावण
सचिन सावंत सचिन सावंत, अक्षय राऊत, नरेंद्र कडेचा, निलेश गुरव, संतोष नाईक, श्रावण गुंडाळे, शमीम शेख या सगळ्यांचा सगुण नाईक यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होतोय.
श्रावण श्रावण.
यानंतर अक्षय राऊत शाखा प्रमुख उबाठा यांचा प्रवेश होईल. नरेंद्र कडेचा, निलेश गुरव, सचिन सावंत, संतोष नाईक, श्रावण गुंडाळे, शमीम शेख. सावंत आणि गुंडाळे, श्रावण गुंडाळे, सचिन सावंत उपशाखा प्रमुख उबाठा, आपण पुढे यायचं आहे प्रवेशासाठी. सचिन सावंत, श्रावण गुंडाळे, गुंडाळे गुंडाळे पुढे या तुम्ही. आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या सगळ्यांचा खरा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. संतोष नाईक, संतोष नाईक उपशाखा प्रमुख, शमीम शेख. या ठिकाणी मुंबईतील माजी नगरसेवक दोन हजार सतरा बावीस मधले सगुण नाईक, त्यांच्या सोबत सहकारी नरेंद्र कडेचा, निलेश गुरव, सचिन सावंत, संतोष नाईक, श्रावण गुंडाळे, शमीम शेख या सगळ्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. यानंतर रणजित वर्मा मानखुर्द एकशे पस्तीस वार्डमधून रणजित वर्मा यांनी निवडणूक लढवली होती अपक्ष उमेदवार म्हणून, त्यांचाही आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेत प्रवेश होतोय. रणजित वर्मा आणि त्यांचे सहकारी राम आसरे पासवान, राजाराम पाल, अशोक यादव, संजय राजभर, मिठाईलाल साहनी, मोहम्मद शफीक खान, हाजी अब्दुल अजीज, अब्दुल जब्बार सिद्दीकी, सचिन पिलानी, सय्यद आझमी या सगळ्यांचा रणजित वर्मा.
नंबर प्रभागातील अपक्ष उमेदवार रणजित वर्मा व त्यांचे सहकारी रोहित शर्मा वर्मा, राम आसरे पासवान, राजाराम पाल, अशोक कुमार यादव, संजय राजभर, मिठाईलाल साहनी, मोहम्मद शफीक. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजवरून खाली या. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया खाली या पटापट. ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांनी कृपया खाली या. या ठिकाणी रणजित वर्मा व त्यांचे सहकारी यांचा शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश होतोय. मदिना मस्जिदीचे मोहम्मद शफीक खान यांचाही शिवसेनेत प्रवेश होतोय. सय्यद आझमी गरीब नवाज मस्जिदचे खजिनदार सय्यद आदमी यांचा तुझा सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश होतोय. या ठिकाणी सगुण नाईक यांच्याकडून आदरणीय साहेबांचा शाल देऊन सत्कार केला जातोय. रणजित वर्मा आणि त्यांची टीम यांना विनंती आहे की आपले प्रवेश झाल्यानंतर आपण कृपया स्टेजवरून खाली यायचं आहे. यानंतर यानंतर अहिल्यानगरचे प्रवेश होतील. रणजित वर्मा यांच्या टीमला विनंती आहे की आपले प्रवेश झाल्यानंतर कृपया आपण व्यासपीठाच्या खाली या. तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. अक्षय राऊत व त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रवेशानंतर अहिल्यानगर मधले प्रवेश होणार आहेत.
अक्षय राऊत व त्यांच्या परिवारासमवेत त्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. त्यांचं कुटुंबीय, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी शाखा क्रमांक सात दहिसर विधानसभेचे शाखा प्रमुख अक्षय राऊत त्यांच्या कुटुंबीय समवेत तसेच त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. खऱ्या शिवसेनेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आर्यन राऊत, अक्षय राऊत यांच्या वडिलांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावर या, त्यांना यायला जागा द्या. आणि त्यांचे भाऊ बंधू प्रतीक राऊत यांना सुद्धा विनंती आहे की आपणही व्यासपीठावर यायचं आहे. संपूर्ण राऊत कुटुंबियांचा शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये तुमचा प्रवेश झालेला आहे आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात. शिवसेनेचं धनुष्यबाण जो आपल्या पारंपरिक रीतीने खांद्यावर होता तो पुन्हा एकदा आपण घेतलेला आहे, त्याबद्दल तुमचं सर्वांचं हार्दिक आभार आणि सहर्ष स्वागत. हर अक्षय राऊत यांचे पिताश्री यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांचे बंधू प्रतीक राऊत प्रतीक राऊत यांना सुद्धा विनंती आहे की आपणही व्यासपीठावर यायचं आहे. संपूर्ण राऊत कुटुंबियांनी संपूर्ण राऊत कुटुंबियांनी दहिसर शाखा क्रमांक सात मधील शाखा प्रमुख अक्षय राऊत व त्यांचे सर्व कुटुंबीय यांनी शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते प्रवेश केलेला आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत. यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीराम नगर परिषदेचे माजी नगरसेवक, जला ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी खाली चला. हे कुठले आहेत? तुम्ही कुठले आहे?
अरे ये ए बाळा ये रणजित दादा दादा
थांबा ना, थांबा ना जरा, थांबा जरा.
या या हा हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेश सचिव सौ
हॅलो, हे पहा, स्टेजच्या डाव्या बाजूने कुणी वरती येऊ नका कृपया.
जगताप, रंजना साधव, विशाल, ज्यांना बोल
दादा, स्टेजच्या डाव्या बाजूने कुणी वरती येऊ नका.
ज्यांना
हे पहा, थोडस शिस्तीने घ्या बरं का, थोडेसे शिस्तीने या कृपया, साहेबांच्या अंगावरती हे करू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीराम नगर परिषदेचे माजी नगरसेवक प्रकाश चित्ते, माजी नगरसेवक किरण लुनिया, राजेंद्र कांबळे, तन्मय
चला, ज्यांचं झालंय त्यांनी स्टेजवर खाली उतरा.
नागरिक सोनावणे सामाजिक कार्यकर्त्या, बबनराव मुठे माजी संचालक अशोक साखर कारखाना, संजय पांडे माजी चेअरमन भाग्योदय नागरी पतसंस्था, मनोज हिवराळे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, राजेंद्र धामवणे सामाजिक कार्यकर्ते, संजय रुपटक्के टायगर फोर्स. ज्यांचे प्रवेश झालेले आहेत त्यांना विनंती आहे की कृपया
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजवरनं खाली व्हा.
ज्यांचे प्रवेश झालेले आहेत ज्यांचे प्रवेश झालेले आहेत त्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावरून खाली यायचं.
हात जोडून विनंती, ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया स्टेजवरनं उतरा. हात जोडून विनंती तुम्हाला.
ज्यांचे ज्यांचे प्रकाश चित्ते यांच्यासोबत सुमारे दोनशे कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते व या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
चला, ज्यांचा प्रवेश झालाय कृपया स्टेजवरनं खाली व्हा.
किरण किरण लोनिया माजी नगरसेवक, राजेंद्र बबन मुठे, संजय पांडे, मनोज हिवराळे, राजेंद्र धामवणे, संजय रुपटक्के, सुरेश असने सरपंच माळवाड. विशेष प्रवेश निपाणी वडगावचे सरपंच संजय राऊत यांचा सुद्धा शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश होतोय. संजय राऊत सरपंच निपाणी वडगाव. भाऊराव सुडके जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष भाऊराव सुडके, गणेश भिसे माजी नगरसेवक माजी नगरसेवक गणेश भिसे यांनाही विनंती, कृपया गडबड करू नका, एक एक जण या, एक एक जण या, एक एक जण या, एक एक जण. अरे यांना पाठवा, यांना पाठवा इकडनं, या या पुढे या. ते तुझा देवळाली आहे ना, तू थांब ना, तू कशाला आधी वर आला? थांबा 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 जरा थांबा. भाऊराव सुडके जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक गणेश भिसे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश सचिव सौ रेश्मा जगताप यांचा सुद्धा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. त्यांच्या सोबतीत विद्या कांबळे, संगीता जगताप, रंजना जाधव, विशाखा दुर्गे, सविता पठारे या सगळ्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. सौ रेश्मा माणिक जगताप महाराष्ट्र प्रदेश सचिव शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस. आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते त्यांच्या हातामध्ये भगवा निशाण देऊन, भगवा ध्वज देऊन या खऱ्या शिवसेनेत प्रवेश झालेला आहे.
चला ताई.
सौ रेश्मा जगताप त्यांच्या समवेत विद्या कांबळे, संगीता जगताप, रंजना जाधव, विशाखा दुर्गे, सविताताई पटारे या सगळ्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेले आहे. ज्यांचे प्रवेश झालेले त्यांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावरून खाली यायचं आहे. देवळाळीचे देवळाळीचे प्रशांत मुसमाडे, माजी नगरसेवक शिवाजीराव मुसमाडे यांचे चिरंजीव प्रशांत मुसमाडे, त्याचप्रमाणे प्रमोद ज्ञानदेव मुसमाडे, देवळाळीचे माजी नगराध्यक्ष काँग्रेस पक्षातून ज्ञानदेव मुसमाडे यांचे चिरंजीव प्रमोद मुसमाडे यांचा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होतोय. त्यांच्यासोबत तुषार शेटे माजी नगरसेवक उबाठा, अनिल शेंडशे माजी नगरसेवक उबाठा, असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांसमवेत शिवसेनेत प्रवेश होतोय. संजय राऊत, निपाणी वडगावचे सरपंच संजय राऊत यांचा प्रवेश आज शिवसेनेत होतोय. संजय राऊत सरपंच निपाणी वडगाव. संजय राऊत संजय राऊत आता जो प्रवेश होतोय तो संजय राऊत निपाणी वडगावचे सरपंच संजय राऊत यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होतोय. निपाणी वडगावचे सरपंच असलेले संजय राऊत यांचा शिवसेनेत अधिकृत प्रवेश झालेला आहे.
चला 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 चला
यानंतर पुणे पिंपरी चिंचवड श्रीकांत नवले अध्यक्ष जीविका फाउंडेशन, अनिल इर्ले माजी सरपंच निरगुडी पुणे, हनु अरे बाबा ढकलू नका रे,
चला पटकन चला.
हनुमंत सुरवसे तालुका उपप्रमुख हवेली उबाठा, राजीव वागचकर उद्योजक पुणे, प्रवीण भालेराव विश्वस्त ओझर ट्रस्टचे विश्वस्त केतन गायकवाड उबाठाचे विभाग प्रमुख सुरेश गायकवाड उबाठाचे विभाग प्रमुख लंकेश दळवी, प्रकाश अल्लाट, योगेश धोत्रे, विजय काळे, दीपक घोडेचोर, प्रकाश गायकवाड, कानिफनाथ अनंबुले, सुशील खंडागळे व इतर सर्व सहकाऱ्यांचा पुणे चिंचवड पड पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रातून आज शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय.
हे घ्या.
या उबाठाच्या या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. श्रीकांत नवले,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मुंबई महापालिकेतले सगु नगरसेवक सगुण नाईक आणि लालू वर्मा यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. अक्षय राऊत शाखा प्रमुख, नरेंद्र कडेच्या विधानसभा प्रमुख, निलेश गुरव, सचिन सावंत, संतोष नाईक, श्रावण गुंडाळे, शमीम शेख सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर रणजित वर्मा लालूभाई अपक्ष उमेदवार मुंबई महापालिकेतले यांच्याबरोबर आलेले सर्वांचं मनापासून स्वागत. त्याचबरोबर अहिल्यानगरचे आपले प्रकाश चित्ते आणि त्यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्ते यांचंही मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्र प्रदेश सचिव रेश्माताई जगताप त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर देवळाली प्रवरा नगर परिषद शिवाजीराव मुसमाडे, प्रशांत शिवाजीराव मुसमाडे सर्व त्यांच्याबरोबर आलेले उबाठाचे नगरसेवक या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि अनेक सरपंच, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी आज दिवाळीच्या मुहूर्तावर प्रवेश घेतला आहे. मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका या निवडणुकांमध्ये आपल्याला महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि म्हणून सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत, मनापासून आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
हो.
चिंचासर मानपाडा म्हाडा विजेचा सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. साहेबांच्या वतीने साहेबांमुळे आपल्या सगळ्यांना पूर्णपणे न्याय मिळालेला आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
Hello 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 check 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 hello check.
हे आपल्या पूरग्रस्त परिस्थितीमुळे साहेब कुणाचाही सरकार सुधारत नाही अशी.